जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. इडली ऊ, इडली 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 ऊ.
सगळी गाणी आत्ताच खाणार, पिकनिकला नाही खायचंय. चला लवकर.
हे हे हा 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 हा.
ओहो ओहो
जिंदगी एक सफर है सुहाना.
कसं काय करत होते?
वा वा.
झालं तर सगळं इथेच खाणार का? चला ना लवकर.
चला लवकर चला,
चला.
पप्पा हो, तुम्हाला आता सूर पण सांगतायत.
पिकनिकला चला.
हो हो थांबा, पिकनिकला चला.
वा वा.
नाही मॅच कर पाएगा बेटा. चला चला. ए अबोली कुठे?
कशी दिसते बरं? अबोली चल ग अबोली.
हा बोल.
आले आले.
काय बाळा कुठे आहेस? किती वेळ?
अहो बाबा, अखिल महाराष्ट्र पिकनिकला न्यायची पिवळ्या बटाट्याची भाजी बनवत होते.
I love yellow बटाटा.
Yes, चला.
अरे अरे दादा, अरे चला ना रे,
चला चला
चला चला चला चला चला,
ट्रॅफिक लागायच्या आधी आपण सिटीच्या बाहेर गेलो पाहिजे.
चला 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 चल
बरोबर,
हा चला चला लवकर चला.
चल चल चल.
चल चल चल.
हा चला.
अ, मी घेते ना काहीतरी, द्या.
अरे नाही नाही, उचलतो मी, त्याच्यात काय. हा
अहो thank you so much. हा आई, बरोबर बोलत होतात तुम्ही. श्याम काका आले ना की आपल्याला मंगारामची गरजच लागत नाही.
कोण मंगाराम?
मंगाराम, मंगाराम, अ,
हे आता आता कोण मंगाराम बोलत बसलं? पिकनिकला लेट होईल ना. चला जाऊ.
नाही नाही नाही, को- को- कोण मंगाराम?
अहं, अहो मंगाराम हे इंग्लंडचा नगरसेवक आहे.
नाही नाही,
इंग्लंडचा नगरसेवक मंगाराम काही चाटे मारतो का रे?
हे हे
कोण आहे मंगाराम?
मंगाराम.
असे हे तो मंगा
कोण?
आ, हा
भाजीवाला मंगाराम, भाजीवाला मंगाराम.
बा- बा- भाजी बा- भाजीवाला मग
आई समेश, असं काय करताय तुम्ही?
हे हे
अहो नाही बाबा, बाबांच्या ऑफिसमध्ये काम करतो तो, सगळी कामं करतो, फक्त त्याला पैसे द्यावे लागतात.
मग
आईच काल म्हणाल्या आपल्याकडे स्वतःचा मंगाराम असताना दुसरे को काय को पैसा देणे का. ही पण बॅग घ्या.
काय बोलते ही बाई? कसं बोलते? भाऊजी नाही हो,
मी मंगाराम आहे, मंगाराम आहे मी.
नाही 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 तुम्ही आ, भाऊजी
हे हे
अरे मी आपला समजतोय, मला मंगाराम समजत.
हा हा
नाही नाही मंगाराम
अरे दादा काय, अरे काय तुझं झालं दादा?
ना ना ना. श्याम्या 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 नाही, श्याम्या माझी पॅन्ट खाली येते. श्याम्या पॅन्ट खाली येते.
अरे इथे माझी इज्जत खाली येते, त्याच्यात तुला काय नाही, तुला पॅन्टचे पडलंय का रे?
श्याम्या श्याम्या ऐक. अरे नाही तरी पण आहे रे श्याम्या, थांब श्याम्या, नको रडू.
भाऊजी भाऊजी
गवत बाळा. हा हा छोटा भाऊ आहे ना तू. गप, शांत बस, शांत बस, शांत बस.
आहे आहे आहे. हम्म.
हिची चाल तुरु तुरु.
ये बा- काय करताय तुम्ही?
दबलाय का वाजवा याच्यावर? अरे त्या असं झालं ते फक्त, बाकी काय नाही. चट्टी वाटली मला. ऐक ना, ऐक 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 श्याम्या, अरे आपण घरातले आहोत यार, तू परका आहेस का? हो भाऊ आहेस ना तू. गप गप गप, घरातली कामं करायला काय उगाच कुठे पण रडतो मंगाराम.
हो नाही नाही, काय नाही काय नाही.
म्हणजे शामराव, अरे शामराव बोलायचं.
अरे मंगाराम,
अरे
अरे काय
सगळे मंगाराम म्हणा मला.
अरे श्याम्या,
अरे काय आयुष्य आहे.
रमेश, हे बोलायचं नव्हतं का?
नव्हतंच बोलायचं. तुला कळत का नाहीये? कुटुंब एकत्र येईल असं एक तरी वाक्य तू बोलतेस का? मला सांग. गप्पा बस आता, एक शब्द बोलू नकोस तू.
भाऊ- भाऊजी भाऊजी चला ना भाऊजी, आता पिकनिकला जायचं ना, चला.
गाडीनं जायचं ना, हेल्मेट कसं घातलंय?
हेल्मेट आहे काय? हेल्मेट आहे काय?
श्याम्या श्याम्या श्याम्या, अरे अरे लक्षात ना आलं श्याम्या, नको राहू.
डोक्याला.
गप. मंग्या तू पण श्याम्या गप ना, गप
अरे मंग्या नको म्हणू ना रे तो. दा- अरे
झालं, चल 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 चला.
चला.
डोकं नाही, डोकं दिसत नाही तुला?
डोकं आहे होय.
मग
आला का केस कुठे गेलं मग?
माझे केस उडून गेले आज कळतंय तुला? अरे हसू नको, याला माझ्या चकोटावर विनोद मारायचे असतात.
भाऊजी.
अरे हसू नको, तुझ्या बालांवर एवढं मखडावू नको. जाती हुई हवा है वो, एक बार गई ना फिर से नहीं आती.
अहो माझं बाबू ते.
मारू नको रे.
नाही नाही, सॉरी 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 सॉरी, खरंच सॉरी, खरंच सॉरी.
भाऊ भाऊजी चला ना, चला
चला चला चला चला
बॅग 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 द्या, बॅग
चला निघाना
भाऊजी हे घ्या.
बॅग द्या, बॅग द्या.
निघाना.
मागे आई बॅग.
दे, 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 अरे तू पकडणार आहे
हे
चल.
तरणा ताट आहे ना तू, तू का बरं बॅग देतोय मला?
तू सगळ्यांच्या उचलतो म्हणून मी.
मरेन. ए ए बालवाल्या, तिकडे बॅग पडलेली आहे का? ती उचल. उचल ती.
चल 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 लवकर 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 चला रे, किती वेळ?
चला चला पिकनिकला जाऊया.
चला चला साहेबान कदरदान, चलो अभी पिकनिक निकल.
खरंच आता तर गेलंच पाहिजे. धुकं पण आलंय.
धुका?
हो.
अरे ऊन पडलंय कडक बाहेर, धुका कुठलं?
अहो तुम्ही धुकं, तुम्ही तुम्ही नाही का कोपऱ्यात जाता आणि बिड्या फुकून दूर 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 करता.
चल, काय पण चल, काय पण बोलतो, चल.
हो बाबा, असं काय बोलताय? तुम्हीच बोललात ना काल की बिड्या फुकून फुकून शरीराचा नुसता खोका करून ठेवलाय. तुम्हाला बोलतात दुःख दुःख दुःख.
धुक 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 धुक.
दाजी गाऊ नका, गाऊ नका.
ऐ- ऐ- माझा
ये बाळा इकडे ये.
मामी
ये बाळा.
ऐका हो.
ए!
अरे तुमच्याशी बोल. ऐ! काय करता तुम्ही? पिकनिकला जाऊन सिगारेट ओढता होय?
कोण?
नडग्या हाणल्या पाहिजे तुमच्या.
आ- ऐका.
काय? ए दाजी, तुम्ही सांगा, हे सिगारेट ओढतात की नाही? काय दाजी, काय मान हलवताय का? कायच कळत नाही. ग- ऐ! कुठं पळताय? मला काय बोललेला, मला काय बोललेला? लग्नानंतर सगळं सोडून दिलं. काय चाललंय तुमचं? दाजी, हे सिगारेटी फुकतात की नाही?
हो हो.
हो बोलले.
नाही नाही तसं नाही.
नाही नाही बोलले तर.
निघूया आपण पिकनिक.
नाही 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 नाही.
चला रे.
चला चला
एक मिनिट.
चला चला जाऊ दे, वहिनी वहिनी जाऊ दे.
आता मला इथं सोक्ष मोक्ष लावायचाच आहे. तुमच्या नडग्या हल्ल्याच म्हणून समजा. आता मला सांगा, तुम्ही सिगारेटी वडता की नाही?
नाही तर सोडली अगं मी कावा.
कसली सोडली? या लोकांच्या नादी लागून तुम्ही परवाया गेलाय.
आमच्या नाते लागून काय?
नाहीतर काय, हिच्याशी लग्न झालं आणि बरबाद झाला तो.
मी काय केलंय?
काय केलं म्हणजे?
मी काय केलंय?
आई.
केबलवाल्यासोबत पळून जात होतीस. तुझ्या आईने लग्न लावून दिलं जबरदस्ती.
आता इथं काढायची गरजच नव्हती.
इथं काढायची गरज नव्हती म्हणजे केबल डिश अँटीना लावायला लागला, केबल बदलावी लागली तुझ्यामुळे.
मग चांगलं आहे ना तुम्हाला असं?
चांगलं आहे म्हणजे की दोन घोट प्यायला तर कशाला एवढं बोलायचं? जायचं ना पिकनिकला.
दोन घोट पितात सगळं वाटोळं फुकून टाकलं आतापर्यंत.
काय वाढून फेकून टाकलं असतं तू? तुझ्यामुळे तो तो दोन घोट पितो.
अरे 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 जाऊ दे, अरे जाऊ दे ना, जाऊ दे ना.
माझ्यामुळे काय केलं? माझ्यामुळे मला बोलायचं नाही. मला इथं आवाज येतात बोलणार.
अरे
काय करायची गरज आहे? आता पिकनिकला जातो कसा हातला चांगला मूड पाहिजे ना.
अरे काय करताय? अरे अरे थांबा, शांत राहा.
दोन घोट पिले एवढं प-
नाही, चल चल चला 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 चला, सामान उचला, सामान उचला, चला चला
अरे अरे पिकनिकला चाललोय आपण. पिकनिक कुटुंबाला एकत्र आणायला.
पिकनिक पिकनिक
हे, हे.
चला
चला चला हे, हे, चला चला चला, सामान उचला, सामान उचला, चला.
ठीक आहे, चला चला, पिकनिकला जाऊया. चला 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 मामी, चला. गॉगल घ्या, कॅप घ्या, कॅप. अय, श्रमेश, मी काय उचलू सांग?
जीप सोडून काय पण उचल, त्याच्यातच आपलं भलं आहे, कळलं? चल चला चला. छछोर ऍक्टिंग.
आ, आ.
बाबा,
बा बाळा रडतोय का? ऐ- ऐ- काय झालं?
काय झालं काय?
प्रत्येक वेळी मलाच कसं रे बोलतोस तू? प्रत्येक वेळी मी काय बोलायला गेलं की तू गेलं, तू गेला. मुळात मला हेच कळत नाही की या घरात छोट्या छोट्या गोष्टींवर ना भांडणं का होतात?
छोट्या छोट्या गोष्टींवर नाही, तुझ्या छोट्या छोट्या जिभेमुळे सगळी भांडणं होतात, तुला कळतंय का?
रमेश गप. हा बोलली, हा बोलली ना.
मलाच बोल.
नाही नाही, गप गप.
नाही मम्मी, मला ना कळत नाही. एक तर ह्या या फॅमिलीचे ना काहीतरी कोड वर्ड्स आहेत, ते मला कधीच समजले नाही आहेत आजपर्यंत. तुम्ही एक काम करा, मला सांगा कुठे बोलायचं कुठे नाही बोलायचं. अबोली तोंड उघडणार नाही, स्पष्ट वक्ती आहे मी. आणि मला माहित नव्हतं तुम्हाला ते धुकं नाही बोलायचं, मला खरंच माहित नव्हतं. आता बाबा मला ते मला सांगा, ते कोणते सुमार गंधर्व येणार आहेत ना, त्यांच्या समोर बोलायचंय की नाही? तमाशे नको मला.
तमाशा झाला आता.
एक एक मिनिट, कोण सुमार गंधर्व?
मला नाही माहिती ते, मामांना माहिती आहे कोण आहेत ते. मामांनी सांगितलं होतं एकदा का त्यांच्या हातात माईक गेला की रात किडे कंटाळून शांत बसतात, पण तो माणूस काय कंटाळत नाही. मामा, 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 अहो मामा सांग कोण आहे सुमार गंधर्व?
बाळा, मी आहे सुमार गंधर्व. ठीक ठीक आहे, ठीक आहे, ओके, I accept.
ऐक ऐका.
Okay okay okay.
I साहेब
पप्पा पप्पा इकडे आता मी सगळे.
मी सुमार गंधर्व. ओके.
दाजी ऐका की, तसं नाही काय.
माझ्या पैशांनी आणलाय कराओके, मी गाणार. तुझं काय जातं रे?
अहो तसं नाही.
माझ्या पैशाने आणला दिला, सगळा दिलाय खानदानात कोणी आहे? हा,
ऐक.
मागची मागची पिकनिक कोणी गाजवली?
तुम्ही
तुम्ही गा
तू
मी
तुम्ही तुम्ही तुम्ही
तू तू गाजवली दादा.
गाजवली ना. अवधूत गुप्ते परवडला असतं तुम्हाला?
नाही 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 नाही
परवडलं असतं काय?
नाही नाही नाही,
ऐक,
मला बोलतायत?
खरंय खरंय.
पाणी.
मी मी गाणार,
हो
बर बर बर.
हा गा
मी गाणार,
पप्पा गा तुम्ही गा.
तू
गावा तुम्ही.
मी हे हे काही गाणी.
गा
हो हो, गावा.
तुला काय करायचंय?
अहो गावा
नका ना ए.
तुम्ही गावा.
गावा.
माझं गाणं सुमार बोलतो, स्वतःची बायको सुमार ऍक्टर आहे तर बघ.
ए! माझं काय आहे मध्ये?
माझं काय म्हणजे, मागच्या पिकनिकला डमशेरास मध्ये हिला हावडा ब्रिज करायला सांगितलेला, फावडा ब्रिज करत होती अर्धा तास.
आता तू
ए दाजी, माझ्या बायकोला मध्ये घ्यायचं नाही.
अरे हो ना, हो ना, शांत राहा ना.
मी घेतलंय का तुमच्या बायकोला मध्ये? हा, माझ्या बायकोला काय येत नाही, हिला काय येतं मग? मंदाड आहे मंदाड. हिला गुड्डी पिक्चर करायला दिला होता, हिच्या बापाने अशी गुड्डी ठेवली होती.
हिचा बाप तो तुझा बाप आहे.
हा.
मी तुझी बहीण आहे, लक्षात असू दे. आणि मी केले होते ना गुड्डी, तुम्हाला नाही कळून मी मी काय करू? जी केला होता, नंतर यू केला होता, ड ला ड लावला होता, मी केली होती गुड्डी, तुमच्या नाही लक्षात आलं?
घ्या तुमची बायको ड ड.
हा. दात कशाला काढते का टावळे?
काय
टवळे कोणाला मी दात काढते तर काय पण करेल माझं
मामा मामा टवळी
माझ्या घरात येऊन माझ्यावर हसायचं नाही.
मी हसणार, माझ्या आवाज नाही चढवायचा.
कुठली? मामा आवाज, मामा आवाज.
ए, तुझ्या बायकोला समजाव,
आवाज नाही चढवायचा माझ्या घरात.
आम्हाला उडायला.
ए मला ए, मग तुला बी मग मग तसंच मग.
समजाव तुझ्या बायकोला.
ए, माझ्या भावाला काय बोलायचं नाही रे.
आधी सांगते.
हा मला बा ए गोट्या लेस नको मारू
आले मोठे भांडण करायला
अरे दलिंदर,
तिकडून मग टाकीन बुक्कावर न
आमच्या आमच्याच बोलवल्या मध्ये भांडण
मला नको भांडण का गप बस.
शानपणा करताय मोठा मग.
का बस का बस.
अरे काय म्हणजे हिंमत कशी होते
अरे थांब थांब थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांबा थांबा, पिकनिकला चाललोय ना आपण, माणूस आहोत ना, जनावरांसारखं कशाला वागताय?
बरोबर बोललास तू. ही सगळी आहेत ना सगळी जनावर आहेत, जनावर, मोकाट सुटलेली जनावर आहेत. यांना ना कोंडवाड्यात टाकलं पाहिजे. काल बरोबर सांगितलंस तू, या सगळ्यांना कोंडवाड्यात टाकूया. पिकनिक कॅन्सल, नाही जायचंय आपण.
या मारायला मारायला मार या रे या रे या.
कोण बोललो कोण वाड्यात टाकूया? कोण वाडा?
कोण वाडा?
आम्ही जनावर.